यूट्यूबवर स्वतःचं चॅनल आहे. आज त्यांनी शिवाजी महाराजांचे अनेक पुस्तक वाचलेले आहेत. त्यांना त्या महाराजांच्याबद्दल अति प्रेम आहे. त्यांनी आज तुम्ही मागच्या वर्षी त्यांची बरीचशी आपण किल्ल्यावरली माहिती ऐकली. यावर्षी सुद्धा तुम्हाला ते प्रश्न विचारून किल्ल्यांची कुठली माहिती तुम्हाला आवडणार आहे, आग्र्याचा किल्ला पाहिजे, शाहिस्तेखानाची लढाई पाहिजे का कुठलं काय पाहिजे, तुम्हाला हवं आहे ते लहान मुलांना अगोदर हां ते सगळं मिळणार आहे. आपण थोड्याच वेळात त्यांच्या व्याख्यानाला सुरुवात करतोय. उभं राहिलेले सगळे बसून घ्या. या पुढं जरा.
हे फिरवलं ना.
तपोवनातून तुझ्या उजळली संत जनाची वाणी, तपोवनातून तुझ्या उजळली संत जनाची वाणी, माती मधुनी तुझ्या निर्मिल्या नररत्नांच्या खाणी, माती मधुनी तुझ्या निर्मिल्या नररत्नांच्या खाणी. प्रथमतः या महाराष्ट्र भूमीला आमचं त्रिवार वंदन. महाराष्ट्र कसा आहे आणि तो कुणाचा आहे? महाराष्ट्र हा ज्ञानेश्वर, तुकाराम, नामदेव यांच्या विचारांचे मळे फुलले तो माझा महाराष्ट्र महान आहे. ज्या फुले शाहू आंबेडकरांनी त्यांच्या साहित्याने अवघ्या समाज सुधारणेचं आसमान गाठलं तो महाराष्ट्र माझा महान आहे. छत्रपती शिवरायांच्या रयतेचा महाराष्ट्र महान आहे. हा महाराष्ट्र कुणाचा आहे? हा महाराष्ट्र आहे साधू संतांचा, पुण्यवंतांचा, नररत्नांचा, कलावंतांचा, शिक्षण संस्थानिकांचा आणि छत्रपती शिवरायांच्या रयतेचा हा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्राचा इतिहास कोणी लिहिला असेल तर तो कोणी ऐऱ्या गैऱ्याने नाही. या महाराष्ट्राचा इतिहास लिहिला घोड्याच्या टापानी, शाहिराच्या डफानी, हिरव्या पिवळ्या शालीने, सह्याद्रीच्या ढालीने, मावळ्याच्या रक्ताने आणि छत्रपती shivaji_maharaj यांच्या तलवारीने हा महाराष्ट्राचा इतिहास लिहिलेला आहे. तेच जाणते राजे छत्रपती shivaji_maharaj यांच्याविषयी विचार मंथन करण्यासाठी मी तुमच्यासमोर उभा आहे. तत्पूर्वी या हेरंब गणेश उत्सव मंडळाचे पदाधिकारी प्रशांतजी कदम, इतर बाबर सर, माने, इतर सर्व पदाधिकारी ह्या सर्वांचं मी आभार व्यक्त करून मी माझ्या शिवचरित्राला प्रारंभ करत आहे. अरे शिवचरित्र म्हणजे तरी काय आहे? शिवचरित्र म्हणजे शिवचरित्र म्हणजे विवेक आहे. विवेक म्हणजे काय? विवेक म्हणजे सारासार बुद्धीने विचार करून घेतला गेलेला निर्णयाला विवेक असे म्हणतात. हे संपूर्ण शिवचरित्र हे विवेकाने परिपूर्ण भरलेलं आहे. मागच्या वर्षी तुमच्या पावनखिंड आणि त्याच्याच जोडीला प्रतापगडचा रणसंग्राम हे दोन घेतले होते, पण आता तसं बरंचसं आहे. छत्रपती शिवराय आणि समुद्र बाकी आहे. जगातील सर्वात सर्जिकल स्ट्राईक, सर्वात मोठा सर्जिकल स्ट्राईक शाहिस्ते खानावर केलेला हल्ला हे बाकी आहे. आग्र्यावरून सुटका, आग्र्याची कैद आणि तेथून सुटका हा भाग बाकी आहे. त्याच्यातील मी आज तुमच्यासमोर आग्र्यावरून सुटका हा भाग, त्यातली त्यात वेळेअभावी जेवढा लवकर संपवता येईल तेवढा लवकर संपवेल. आणि नंतर एक दोन असे मुद्दे आहेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत की तुम्हाला माहिती नसतील, ते मी माहीत करून देण्याचा प्रयत्न करीन. त्या अगोदर प्रथमतः छत्रपती शिवरायांचा जन्म शालिवाहन शके 1551 फाल्गुन वद्य तृतीया सिंहरास उत्तरायण शुक्रवार दिनांक 19 फेब्रुवारी 1630 रोजी सायंकाळच्या प्रथम प्रहरी किल्ले शिवनेरीवर जिजाऊ मासाहेबांच्या पोटी झाला. त्यानंतर छत्रपती शिवरायांचं जे बालपण आहे ते बालपण त्यांचे मामाच्या गावी सिंदखेड राजा लखोजीराव जाधवरावांचं घर या ठिकाणी गेले. 2-3 वर्ष गेल्यानंतर ते पुन्हा कुठे आलेले आहेत? ते पुन्हा आलेले आहेत पुण्यामध्ये. पुण्यामध्ये लाल महालामध्ये. लाल महाल हा दादोजी कोंडदेवने बांधला. त्या लाल महालामध्ये त्यांचं आगमन झालं. तिथं त्यांनी जवळजवळ 1637 पर्यंत वास्तव्य केले. 1637 नंतर बंगलोरला शहाजी राजांनी बोलवून घेतलं जिजाऊ मासाहेब आणि छत्रपती शिवरायांना. एकूण त्यांच्या 6 वर्षाच्या कालावधीमध्ये म्हणजे वयाच्या 12 वर्षापर्यंत छत्रपती आलेले आहे. shivaji maharaj हे छत्रपती झालेले आहेत. ते कसं, एकूण त्यांना 32 विषयाचं ज्ञान प्राप्त झालं. शहाजी राजांनी ज्यावेळी त्यांना पुणे जहागिरीवरती परत पाठवलं त्यावेळी त्यांच्याकडे हाताखाली काम करण्यासाठी 600 कर्मचारी आणि संपूर्ण अष्टप्रधान मंडळ दिलेलं आहे. म्हणजे अष्टप्रधान 6 जून 1674ला जे छत्रपती शिवरायांचं अष्टप्रधान मंडळ होतं त्याच पद्धतीचं अष्टप्रधान मंडळ 1642ला छत्रपती शिवरायांना राजे शहाजी यांनी दिलेलं आहे आणि त्यांना एक मुद्रा दिली. शहाजी राजांची जी मुद्रा आहे ही पारशीमध्ये आहे. त्यावेळेला पारशीचा प्रभाव होता, पारशी भाषेचा प्रभाव होता, परंतु आपल्या धर्माविषयी, आपल्या संस्कृतीविषयी शहाजी राजांना एवढं प्रेम होतं. छत्रपती शिवरायांची जी मुद्रा आहे ती त्यांनी संस्कृतमध्ये बनवलेली आहे. ती अशी आहे: प्रतिपच्च चंद्रलेखेव वर्धिष्णू विश्ववंदिता शाह सुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. याचा अर्थ असा आहे, प्रतिपतेचा चंद्र जसा वाढून कलाकलाने वाढतो आणि तो मोठा होतो आणि विश्वाला वंदनीय होतो, त्याच पद्धतीने ते असे खाली बसवून छत्रपती शिवरायांना खाली बसवून शहाजी राजाने सांगितलं, हे शहाजीच्या पुत्र शिवाजी, हे तुझं जे स्वराज्य आहे, तुझं स्वराज्य हे तुला शून्यापासून तयार करायचे आहे. तुझ्याकडे मला माहिती आहे पूर्ण संख्याबळ नाही आहे, सैनिक नाही आहे, तुझ्याकडं अर्थबळ सुद्धा नाही आहे, म्हणजे स्वराज्यासाठी लागणारा पैसाही तुझ्याकडे नाही. हे तू शून्यातून निर्माण करायचं आहे. आणि हे कुणाचं राज्य असेल? मुद्रा भद्राय राजते. म्हणजे हे जे राज्य आहे ते गोर गरीब जनतेचं राज्य असेल. आणि हे तत्व छत्रपती शिवरायांनी शेवटपर्यंत त्याची अंमलबजावणी केली. म्हणजे शहाजी राजांनी जी त्यांना सांगितलं होतं त्या गोष्टीचं पालन छत्रपती शिवरायांनी शेवटपर्यंत केलं. 360 किल्ल्यावरती हा अमुक माझा किल्ला आहे, या अमुक किल्ल्यावरती नाव दिलेलं आहे असं कधीच नाही. हे संपूर्ण गोर गरीब जनतेचं राज्य पालन केलं छत्रपती शिवरायांनी. आणि ते 1642ला मावळ प्रांतात पुणे जहागिरीवरती आलेले आहेत. 1642 आल्यानंतर संपूर्ण 3 वर्ष 1642 ते 1645 छत्रपती शिवराय मावळ खोऱ्यामध्ये हिंडले. प्रत्येक घरोघरी गेले, प्रत्येक घरोघरी जाऊन कुणाला काय अडचणी आहेत ह्या सर्व त्यांनी जाणल्या. आणि त्यांच्या लक्षात आलं की या ठिकाणी पाऊस कमी पडतोय. त्यांनी बंधारे बांधले की आज पाणी अडवा आणि पाणी जिरवा ही जी परिस्थिती आहे ते 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवरायांनी चालू केली होती. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा, छत्रपती शिवरायांना समजले की आपली रयत ही एकच वेळ जेवण करते, म्हणजे दुसऱ्या वेळेला त्यांच्या पोटाला मिळत नाही आहे. तेव्हापासून छत्रपती शिवरायांनी जगामध्ये असा एकच राजा होऊन गेला की ज्या राजानं आपल्या प्रजेसाठी भूक काय आहे हे प्रथम राजाला माहिती पाहिजे, म्हणून तिथपासून शेवटपर्यंत छत्रपती शिवरायांनी एकच वेळ जेवण घेतलेलं आहे. असा हा महान राजा होऊन गेलेला आहे.